नमस्कार मित्रांनो, मी अमित कदम, Kokani Bodybuilder या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आजचा दिवस खूप खास आहे आणि हा आजचा ब्लॉग आहे तो वडिलांना समर्पित आहे आणि आमच्या कुटुंबासाठी पण खास आहे, कारण गेली 36 वर्ष सेवा करून आज वडील पोलीस सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत. सो आता आम्ही चाललो आहे त्यांच्या कार्यक्रमाला CSTला, कमिशनर ऑफिसमध्ये. सो चला, तुम्ही पण चला. तर मित्रांनो, आता बसलो आहे आम्ही गाडीमध्ये आणि निघालो आहे CP ऑफिसला. कसं वाटतंय?
मस्त.
मस्त. चला जाऊया. तर मित्रांनो, आम्ही आता पोचलेलो आहोत CP ऑफिसला आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी जातोय. माझ्यासोबत आई आहे आणि भाऊ आहे सोबत. भाऊ पुढे गेला आहे, आम्ही मागून आहे. सो चलो जाऊया. तर मित्रांनो, हे आहे CP office Mumbai, commissioner office Mumbai. So आता 6व्या मजल्यावरती फंक्शन आहे, बघूया आता. चलो.
काढून येतो आणि ते अगदी पुढे येतात उठून आणि इथून कॅमेऱ्यानं फोटो वगैरे काढतात. तर तसं काही करू नका. इथं आपला शासकीय कॅमेरा आहे. प्रत्येकाला आपले काढलेले सगळे फोटो, इथले फोटो असतील किंवा कार्यक्रमानंतरचे जे फोटो असतील ते तुमच्या व्हॉट्सअपवरती, मोबाईलवरती सर्वांना मिळेल अशी छानशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आजच्या या सेवानिवृत्ती निरोप समारंभ मंगलप्रसंगी सन्माननीय पोलीस आयुक्त बृहन्मुंबई श्रीमान विवेक फणसळकर सर, त्याचबरोबर पोलीस आयुक्त श्रीमान डॉक्टर S Jaykumar sir, श्रीमान कृष्णकांत उपाध्याय सर, पोलीस निरीक्षक, पोलीस दळणवळण व माहिती तंत्रज्ञान विभाग. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचा सन्मान करायचा आहे. श्री बबन गणपत साळवी, पोलीस निरीक्षक, पोलीस दळणवळण व माहिती तंत्रज्ञान विभाग. सरांच्या हस्ते सन्मान होत असताना प्रत्येक वेळी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचा सन्मान करायचा आहे.
श्री अनिल सखाराम कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक, संरक्षण व सुरक्षा. त्यानंतरचे सन्मानमूर्ती आहेत श्री सुनील दत्तात्रय सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक, मरीन ड्राईव्ह पोलीस सरांच्या हस्ते त्यांचा या ठिकाणी भेटवस्तू देऊन सन्मान होत आहे. श्री बिपिनचंद्र अंकुश मयेकर, पोलीस उपनिरीक्षक, गावदेवी पोलीस ठाणे यांचा देखील या ठिकाणी सन्माननीय सरांच्या हस्ते भेटवस्तू देऊन सन्मान केला जात आहे. श्री अनिल जगन्नाथ राऊत, पोलीस उपनिरीक्षक, अंधेरी पोलीस ठाणे. तब्बल 39 वर्ष 8 महिने इतकी अखंड सेवा करून आज आपल्या सेवेतून ते निवृत्त होत आहेत. एक प्रकारचं सुंदर हास्य त्यांच्या चेहऱ्यावरती. यानंतरचे सन्मानमूर्ती आहेत श्री अशोक दाजी सरक, पोलीस उपनिरीक्षक, खार पोलीस ठाणे. 38 वर्ष 10 महिने इतकी खडतर सेवा करून ते आज आपल्या सेवेतून, निष्कलंक सेवेतून निवृत्त होत आहेत. त्याबद्दल सन्माननीय सरांच्या हस्ते त्यांचा भेटवस्तू देऊन सन्मान केला जात आहे. जाऊन त्यांचा सन्मान करावा. धन्यवाद सर. यानंतर धन्यवाद सर. श्री अशोक राज.
उपस्थित असणारे सर, माननीय CP sir, माननीय ॲडमिन सर, माननीय HQ sir आणि आज सेवानिवृत्त होणारे अधिकारी, आणि अंमलदार, त्याचबरोबर त्यांचे इथे हजर असणारे कुटुंबीय, या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सुरुवातीला आभार व्यक्त करतो. जनता असो, मीडिया असो, यांचा बघणारा दृष्टिकोन कसाही जरी असला तरी पोलीस खात्याची नोकरी करत असताना आपण जे काम करतो त्या कामातून आपल्याला काय मिळतं किंवा आपल्याला आत्मिक समाधान मिळतं की नाही हे खूप महत्त्वाचं आहे. नोकरी तर आपण करत असतो, आपलं कुटुंब चालत असतोच, परंतु आपल्या पुढे आलेल्या कामातून आपल्या समोर असणाऱ्या माणसाला आपण किती समाधान देऊ शकलो किंवा काही, यावर आपलं आत्मिक समाधान असतं. आणि या नोकरीच्या दरम्यान वृत्तीमध्ये जे जे कर्तव्य मला मिळालं ते ते मी प्रामाणिकपणे आनंदाने करत गेलो आणि त्यातून मिळणारा आत्मिक समाधान शोधण्याचा प्रयत्न केला. आजही निवृत्त होत असताना अभिमान वाटतो की ही माझी वर्दी माझ्या अंगावर आहे. वर्दीविषयीचा अभिमान हा प्रत्येकाने बाळगलाच पाहिजे. वर्दीवर डाग पडू न देणे किंवा त्यावर लांछन लागू नये, असं वर्तन होऊ नये, असं इथून पुढं खात्यात असणाऱ्या अधिकारी अंमलदारांना मी बोलेन आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली म्हणून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याच्या आधी ते ITIला होते. एक महिना ITI केला, पण ITIची फीस भरायला मात्र पैसे नव्हते, म्हणून त्यांनी मेहनत करून ते आर्मीमध्ये जॉईन झाले. आम्ही बाबांसोबतच 26 वर्ष बाहेर राहिलो. नंतर बाबा रिटायर झाले. 2 वर्ष त्यांनी प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉबही केला आणि सोबत त्यांनी MPSC exam दिली, क्वालिफाय झाले. 2016 साली त्यांनी याच CP ऑफिसमध्ये as a junior clerk join केलं आणि आज 8 वर्षानंतर ते as a senior clerk retire होत आहे. बाबा फक्त बाबा नाही आहे माझ्यासाठी, ते सोर्स ऑफ इन्स्पिरेशन आहे, सोर्स ऑफ हॅपीनेस आहे आणि माझ्या आयुष्यात ते ॲज अ रोल मॉडेल राहतील नेहमीच. Thank you so much की आज तुम्ही आमचा इतका चांगला त्यांचा निरोप समारंभ ठेवला, सेवानिवृत्ती कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल खरंच खूप आभार. Thank you so much.
माझे ज्येष्ठ सहकारी सहपोलीस आयुक्त प्रशासन श्री जयकुमार, त्यांचा तुम्ही इथे डॉक्टर म्हणून उल्लेख केला होता ना, डॉक्टरेट बहाल झाली की नाही माहीत नाही.
अच्छा, माझे पोलीस उपायुक्त सहकारी श्री कृष्णकुमार उपाध्याय, कृष्णकांत उपाध्याय, आज सेवानिवृत्त होणारे अनेक सहकारी अधिकारी, अंमलदार, त्यांचे कुटुंबीय, आवर्जून उपस्थित असलेली सर्व मंडळी, बंधू आणि भगिनींनो, अनेक वर्ष सेवा करून पोलीस खात्यामधून आज आमचे सहकारी अतिशय सन्मानाने आणि बऱ्यापैकी आनंदाने निवृत्त होत आहेत असं मानायला हरकत नाही. हरगुडेंच्या बोलण्यामध्ये ते मला प्रकर्षाने जाणवलं. हरगुडे म्हणाले की ते NCC sports वगैरे करत असल्यामुळे वर्दीकडे आपसूक आले, नाहीतर त्यांना त्यांच्या घरी काही लोक मार्केटिंग विर्केटिंगवाले होते, ते काहीतरी करायचं होतं मार्केटिंग. त्यांनी आपल्या भाषणातून मात्र स्वतःचं मार्केटिंग चांगलं केलं. त्यामुळे मला असं वाटतं की आता पोस्ट रिटायरमेंट हरगुडे तुमची मार्केटिंगची इच्छा तुम्ही पूर्ण करू शकता. हां, आणि चांगलं खूप जोरात मार्केटिंग करून आमच्या काही लोकांना काम जर हवं असेल तर ते पण द्या, अशा शुभेच्छा आहेत मला. भाग्यश्री <clears throat> मुलगा, अधिकाऱ्यांच्या अंमलदारांची जी मुलं आहेत त्यांच्या याच भावना असतील. <clears throat> बरेचसे ऋण व्यक्त करायला आज सोबत आलेले आहेत आणि कदाचित त्यांना व्यक्त होता येत नाही, परंतु भावना आम्ही गेल्या अनेक वर्षांच्या या कार्यक्रमामध्ये बघतो की मुलांच्या कायम आपल्या आईवडिलांच्या प्रती समर्पित असतात आणि काय व्यक्त करू आणि काय नको अशा प्रकारची एक भावना असते. तीच भावना आपल्या मुलांची आणि कुटुंबियांची देखील असणार आहे आणि भाग्यश्रीने ती थोडक्यात व्यक्त केली म्हणून भाग्यश्री तुमचे देखील खूप धन्यवाद. इतके वर्ष सेवा केल्यानंतर सेवानिवृत्तीचा दिवस कधी येणार आहे हे प्रत्येकाला माहिती असतं. आपली जन्मतारीख फिक्स्ड असते. आता काय काय लोक त्याच्यामध्ये अर्ज करून एक दोन इकडे तिकडे वर्ष झाली वगैरे काहीतरी उगाचच प्रयत्न करतात, तो कधी सफल होत नाही. पण सर्वसाधारणपणे रिटायरमेंट डेट आपल्याला माहिती असते, त्यामुळे आपल्या सेवेमध्ये असतानाच सेवानिवृत्तीनंतरचं नियोजन करणं आवश्यक आहे. आणि बऱ्यापैकी आपण लोकांनी केलं असेल, बऱ्याच जणांचे बरीच कर्तव्य जी आहेत ती पार पडली असतील, काही जणांची राहिली असतील, ती ईश्वराच्या कृपेने पार पडतील. परंतु सेवेत असतानाचं आपलं आयुष्य आणि सेवानिवृत्तीनंतरचं आयुष्य याच्यामध्ये खूप फरक पडतो.
बऱ्याच लोकांना ज्याला आपण इंग्रजीमध्ये आयडेंटिटी क्रायसिस म्हणतो, की माझी ओळख काय आता. कालपर्यंत माझी घरामध्ये, नात्यामध्ये, मित्रांमध्ये, समाजामध्ये एक ओळख होती. कुठेही आपण जाऊ शकत होतो, आपली ओळख दिल्यानंतर आपल्याला प्रतिसाद मिळत होता. आता ह्याच्यामध्ये बदल होणं नैसर्गिक आहे हे आपण समजलं पाहिजे. आणि इतके दिवस आपल्याला ईश्वराने ओळख दिली म्हणून आभारी राहिलं पाहिजे ईश्वराचे. यापुढे आपले कुटुंबीय जे आहेत त्यांना जास्तीत जास्त वेळ देणं गरजेचं आहे. आजपर्यंत बंदोबस्त होता, कोणी तपासामध्ये 3-3 4-4 दिवस, 3-3 4-4 आठवडे, 3-3 4-4 महिने पण आपले लोक बाहेर राहिलेले आहेत, अपार कष्ट केलेले आहेत, समर्पित भावनेने काम केलेलं आहे. आणि म्हणून मुंबई शहर आणि मुंबईचे नागरिक यांचं कायमच आपल्याप्रती एक ऋण राहणार आहे, ही भावना आपण इकडनं घेऊन गेलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी 50-55 दिवसापूर्वी 100 दिवसाचा उपक्रम घोषित केला होता सर्व खात्यांकरता. आणि या उपक्रमामध्ये त्यांनी आपल्याला अनेक मुद्दे दिले होते की पोलीस ठाणे जी आहेत आपली, पोलीस स्टेशन्सचे आवार चांगले राहायला पाहिजे, अभिलेखाचं नोंदणीकरण व्यवस्थित व्हायला पाहिजे, पोलीस स्टेशनच्या बाहेर गाड्या कचऱ्यासारख्या लागलेल्या असतात त्याचं योग्य निर्लेखन व्हायला पाहिजे, सुधार व्हायला पाहिजे, अमुक असे 7, 8, 10 पॉईंट्स. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी VC घेतल्यानंतर आम्ही आमच्या पोलीस उपायुक्तांसोबत बैठक घेतली होती. त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षकांसोबत आणि अंमलदारांसोबत पोलीस स्टेशनमध्ये, ट्रॅफिक ब्रँचमध्ये, क्राईम ब्रांचमध्ये, LAमध्ये सगळीकडे बैठका झाल्या आणि प्रत्येकाने एक कार्यक्रम हातात घेतला. आणि मला तुम्हाला सांगायला आनंद होतो की काल मुंबई पोलीस आयुक्तालयाला राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळाला. मला आनंद या गोष्टीचा आहे की तुम्ही सर्व त्या कार्यक्रमाचे एक अविभाज्य घटक होता. असो किंवा नसो, कायम त्याला बंधन असतं. आपण सुट्टीवर गेलो तरी सुद्धा लोक आपल्याकडे पोलीस अधिकारी, पोलीस अंमल म्हणूनच बघतात आणि त्यांची एक आपल्या प्रती विशिष्ट वागणं बोलणं असलं पाहिजे अशी अपेक्षा पण असते. हा अनुभव सगळ्यांनी घेतला असेल. आता सेवानिवृत्तीनंतर तुम्ही जरी पोलीस अधिकारी नसला तरी माझी अशी मनापासून इच्छा आहे की मुंबई पोलिसांच्या बद्दल तुम्ही जिथेही जाल तिथे चांगलं बोललं पाहिजे. तुमचे साथी खूप कष्ट करतात, एक एक तपास किती कष्टदायक असतो.
खूप कष्ट करायचे, त्याच्यानंतर आरोपी निष्पन्न करायचे, त्याच्यानंतर पुरावा गोळा करायचा, साक्षीदार गोळा करायचे, त्यांचे स्टेटमेंट्स घ्यायचे, रिव्हिजन करायचे, केस पेपर्स तयार करायचे, केस डायरीज तयार करायचे, डॉक्युमेंट्स तयार करायचे, सीजर सगळे घ्यायचे. त्याच्यानंतर कोर्टामध्ये चार्जशीट दाखल होते. त्याच्यानंतर पुन्हा परीक्षा सुरू होते आपली, तो म्हणजे खटला. म्हणजे तुम्ही केलेलं ते बरोबर नाही असं तो आरोपीचा वकील म्हणत असतो आणि ते बरोबर कसं आहे हे आपण सारखं सिद्ध करत असतो. तर हा एक मोठा संघर्ष असतो प्रत्येक केसमध्ये आपल्या अंमलदारांनी, अधिकाऱ्यांनी केलेला. आणि त्याची पावती म्हणून आज आपला समाज जो आहे तो जो काही सुरक्षित आहे, समाजामध्ये आज जी काही भावना आहे, खात्री आहे की जर कोणी चुकीचं वागत असेल, काही कायदा मोडत असेल तर पोलीस स्टेशन आहे आणि पोलीस आहेत, ही जी भावना आहे ही भावना तुम्ही तुमच्या कष्टाने आणि कर्माने गेले 30-35 वर्ष वृद्धिंगत केलेली आहे. म्हणून तुमचं मनापासून अभिनंदन आहे. तुमच्या सर्वांसाठी तुम्ही एकदा टाळ्यांचा कडकडाट करावा अशी मला आपल्या पत्नी इथे सपत्नीक आपण उपस्थित आहात, सगळे कुटुंबीय उपस्थित आहेत, त्यांना माझी एक नम्र विनंती आहे की आमच्या लोकांनी खूप कष्टाची नोकरी केलेली आहे, त्यामुळे त्यांना थोडंसं समजावून घेतलं पाहिजे. त्यांनी समजा कधी चिडचिड बिडचिड केली, आता काय घरात जास्त आहे, कामधंदा नाही म्हटल्यावरती ते काहीतरी चुका बिका काढणारच तुमच्या, कारण चुका काढणं हेच पोलिसाचं काम आहे असं बऱ्याच पोलिसांना वाटतं. आता पोलीस स्टेशनमध्ये तर कोणी भेटणार नाही काम चुका काढायला, त्यामुळे जो घरात भेटेल तोच गिऱ्हाईक. तर हे तुम्ही समजून घेणं थोडं गरजेचं आहे. त्यांना पण थोडी हळूहळू तुमची सवय होईल. एकमेकांना पुन्हा एकदा नव्याने सवय होणं आवश्यक आहे. आमचे जे बंधू रिटायर होत आहेत त्यांना मी एक सांगतो की आता तुमची मुलं मोठी झालेली आहेत, त्यांना फुकटचे सल्ले द्यायला जाऊ नका, त्यांना त्यांचं समजतं, सुशिक्षित आहेत. पुढची पिढी ही प्रत्येकाची पुढची पिढी ही आपल्यापेक्षा चांगली, उत्तम, सुशिक्षित आणि समज असणारी आहे. तुमचं वय मोठं आहे, तुम्ही त्यांना जन्म दिला आहे, त्यांचं पालनपोषण केलं आहे कष्टातून, म्हणून ते आपला आदर करतात, पण म्हणून आपल्याला त्यांच्यापेक्षा जास्त कळतं असं समजू नका. आणि विनाकारण आपण फक्त वयाने मोठे आहोत, अधिकाराने मोठे आहोत म्हणून आपलंच ऐकलं पाहिजे ही भावना ठेवून वागू नका घरामध्ये. मला बरेच जण असं करतायत, बऱ्याच जणी असं करतात, तर त्यांच्या वतीनं मी तुम्हाला हे जाहीरपणे सांगतोय. जाहीरपणे सांगण्याचं कारण असं आहे की हे सांगणार नाही तुम्हाला कोणी, कारण की असं सांगायला गेलं तर वाईटपणा येईल. वाईटपणा घेणं हे ज्येष्ठ अधिकाऱ्यांचं कामच आहे आणि ते मी करतोय आत्ता सुद्धा. पण हे खरोखर मी तुम्हाला सांगतोय, हे 2-3 नियम जर तुम्ही, एक वेळेचं नियोजन, आर्थिक नियोजन, आपलं वागणं बोलणं घरात कसं असलं पाहिजे, आपण लोकांशी कसा संपर्क ठेवला पाहिजे, ह्या गोष्टी जर पाळल्या तर तुमची जी सेकंड इनिंग आहे ती अतिशय उत्तम राहील. आपण फार मोठ्या संख्येने इथे जमलात आणि या सोहळ्यामध्ये सामील झालात, याबद्दल मनापासून आपले धन्यवाद देतो. ईश्वर सेवानिवृत्त होणाऱ्या आमच्या सर्व बंधू भगिनींना उत्तम आयुष्य, उत्तम आरोग्य आणि एक आनंदाचं पुढचं जीवन देव अशी त्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रम संपल्यानंतर मुंबई पोलिसांच्या वतीने नाश्त्याची सोय करण्यात आलेली होती आणि सर्व मुंबई पोलिसांचं कुटुंबीय एकत्र नाश्ता करून फोटो सेशन झालं आणि त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. तर मित्रांनो, समारंभ संपलेला आहे आणि आम्ही आता जातोय घरी. चलो. कसा होता प्रोग्राम? छान होता. चलो. तर आपण कुठे चाललोय आता?
परेलला चाललोय केक आणायला.
ओके, केक आणि काय बॅनर आणायचं आहे ना?
हां.
मित्रांनो, एक काम झालं आहे आणि आता केक घेऊन आता घरी जायचं आहे. चलो.
हाँ, एक बार बात कीजिए मैम, क्योंकि कैसा बंदा निकल गया।
केक बस ना केक.
उनको बोला था कि मैं 8 बजे कर दूंगा।
केक बस.